नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आपल्या मराठीमध्ये किंवा एकूणच भारतीय संस्कृतीमध्ये रक्ताची नाती असा एक शब्दप्रयोग आहे. रक्ताची नाती म्हणजे आपण किती घट्ट जवळ नातं आहे आपलं हे सांगण्यासाठी रक्ताची नाती हा एक शब्दप्रयोग वारंवार उच्चारला जातो. आणि मित्रांनो, आणखीन एक गोष्ट असते की ज्यावेळेला तुम्ही अडचणीत असताना तेव्हा जेवढी देवाची आठवण येते, ईश्वराची आठवण येते, तेवढीच रक्ताची नाती आठवतात. अगदी मोठं एक उदाहरण द्यायचं तर आज देशातला सगळ्यात मोठा उद्योगपती म्हणून ज्याची गणना होते असे जे मुकेश अंबानी आहेत, यांचे वडील धीरूभाई अंबानी यांनी रिलायन्स हे एक औद्योगिक साम्राज्य उभं केलं. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या दोन मुलांनी ते साम्राज्य पुढे चालवावं हीच त्यांच्या पित्याची अपेक्षा असेल. पण थोरला मुकेश आणि धाकटा अनिल अशा दोन अंबानी बंधूमध्ये तेवढं समंजसपणा दिसला नाही. प्रामुख्याने अनिल अंबानी हा धाकटा भाऊ हा प्रचंड महत्त्वाकांक्षी होता आणि त्यामुळे जे खटके उडायला लागले तेव्हा रिलायन्स या धीरूभाई अंबानींच्या उद्योग साम्राज्याची विभागणी झाली. कामत नावाचे त्यांचे जे विश्वासू एक बँकर होते धीरूभाईंचे, त्यांच्या पुढाकाराने कोकिळाबेन म्हणजे दोन्ही मुलांची आई यांनी त्या दोन मुलांमध्ये संपूर्ण उद्योग साम्राज्याचं विभाजन करून टाकलं. हा रिलायन्स हा ब्रँड हे दोघांनी वापरायचा, पण त्यातल्या काही कंपन्या याला काही कंपन्या याला अशी विभागणी झाली. आणि मग रिलायन्स या ब्रँडचं जे क्रेडिट होतं त्याचा वापर करून अनिल अंबानी याने सुसाट आपल्या उद्योगाचा विस्तार सुरू केला. त्यामध्ये व्यवहार बघितला नाही आणि त्या उतावळेपणातून नको तितकी कर्ज घेत, नको तितक्या कंपन्या काढत दिवाळखोरीची वेळ आणली. एका बाजूला थोरला भाऊ वडिलार्जित वारसा वापरून जिओसारखा नवा ब्रँड उभा करत होता, त्याच वेळेला धाकटा भाऊ अनिल अंबानी नुसत्याच महत्त्वाकांक्षेच्या मागे पळत जाताना आपल्याला आयता मिळालेला रिलायन्स ब्रँड आणि त्याची विश्वासार्हता आर्थिक आणि बँकिंग क्षेत्रात गमावत चालला होता. शेवटी अशी पाळी आली की अनिल अंबानीला आपण दिवाळखोर झालो, आपण बँकांचं कर्ज फेडू शकत नाही हे कोर्टात कबूल करावं लागलं.
भयंकर पाळी आली होती, भयंकर पाळी. आणि दुसरीकडे मुकेश अंबानी यांनी वडिलार्जित मिळालेला वारसा अधिक विस्तारित केला एवढंच नाही, तर जिओसारखा एक नवा ब्रँड निर्माण केला. रिलायन्स ब्रँड वडिलांकडून मिळाला होता, पण त्याच्या जोडीला जिओ हा संपूर्ण स्वतंत्र ब्रँड आज मुकेश अंबानींनी उभा केला आहे. हा सगळा मी रक्ताच्या नात्यामध्ये का आणला विषय, तर त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेला अनिल अंबानी यांनी कोर्टामध्ये एवढा कबुली जबाब लिहून दिला की मला जगण्यासाठी सुद्धा पैसे नाही आहेत, आपल्या पत्नीचे दागिने विकून आपण गुजराण करतो, इथपर्यंत नामुष्की सादृश ॲफिडेव्हिट प्रतिज्ञापत्र कोर्टात दिलं होतं, तरी कुठच्या तरी कर्जफेडीचा विषय आला आणि अटॅचमेंट देणार अशा वेळेला मुकेश अंबानी यांनी मला वाटते 200-500 असे काहीतरी कोटी रुपये आपल्या भावाला तुरुंगातून वाचवण्यासाठी भरलेले होते. आणि अनिल अंबानींनी जाहीररित्या कबुली दिली की मला खात्री होती माझं रक्ताचं नातं मला वाचवल्याशिवाय राहणार नाही, माझा भाऊ आणि वहिनी माझ्या संपूर्ण देशोधडीला लागण्यापासून मला वाचवायला धावून येतील, रक्ताचं नातं आहे, हे अनिल अंबानीने काढलेले शब्द आहेत. आणि म्हणून रक्ताचं नातं म्हटल्यानंतर हा सगळ्यात मोठा शब्द, आपला मोठं उदाहरण मी तुमच्यासमोर मांडलं. अन्यथा मुकेश अंबानी या थोरल्या भावाने जर ते औदार्य दाखवलं नसतं तर अनिल अंबानीला म्हणजे धीरूभाई अंबानींच्या धाकट्या मुलाला आणि देशातल्या सगळ्यात मोठ्या उद्योगपतीच्या धाकट्या भावाला तुरुंगाची हवा खावी लागली असती. रक्ताची नाती अशी भयंकर अडचणीत सापडल्यावर आठवतात. हे आज मी राजकारणात बोलताना का सांगतोय मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये जे राजकीय पेचप्रसंग निर्माण झालेले आहेत त्यामध्ये अनेक दिग्गजांना रक्ताची नाती थेट नाही पण आडून आडून तरी आठवायला लागलेली आहेत. आडून आडून का होईना. काल परवा जेव्हा अडगळीत पडलेले राज ठाकरे, राजकारणाच्या अडगळीत पडलेले राज ठाकरे यांना देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे व्यवहारी हायकमांड अमित शाह यांनी भेटण्यासाठी दिल्लीला बोलवलं, तेव्हा त्यांचेही थोरले बंधू किंवा चुलत बंधू उद्धव ठाकरे यांचे डोळे लकाकले.
अजून राज ठाकरे आणि अमित शाह यांच्यात काय बोलणी झाली, काय देवाणघेवाण झाली याचा खुलासा झालेला नाही. पण आपल्याला ज्यांनी फेकून दिलं आणि जे आपल्याला दारात उभंसुद्धा करत नाहीत, ही वेदना जी आहे उद्धव ठाकरे ती त्यांना लपवता आली नाही. जे अमित शाह जागा वाटपासाठी मातोश्रीवर यायचे ते आता त्यांच्या निवासस्थानी येतो म्हटलं तरी आपल्याला दारात उभं करत नाहीत, ही उद्धव ठाकरे यांची वेदना आहे. ती जाहीररित्या ते बोलणार नाहीत, पण ती वेदना राज ठाकरे अमित शहांच्या घरी गेले ही बातमी आल्यानंतर भळभळत्या जखमेसारखी बाहेर आली. मोदी नावाने मतं मिळत नाहीत म्हणून एक ठाकरे चोरला. अरे चोरी होते ज्याची ती वस्तू स्वतःच्या पायाने चालत चोराकडे जात नाही. अमित शाह यांनी राज नावाचा ठाकरे उद्धवरावांचा चुलत भाऊ चोरला असता तर ती चोरी करायला अमित शहांना दिल्लीहून मुंबईत आणि मुंबईत शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या घरी यावं लागलं असतं, निवासस्थानी यावं लागलं असतं. पण अमित शहांनी निरोप पाठवला आणि राज ठाकरे स्वेच्छेने दिल्लीला अमित शाह यांच्या शासकीय निवासस्थानी जाऊन पोहोचले. त्याला चोरी म्हणत नाहीत, आमंत्रण म्हणतात. आपल्याला आमंत्रण मिळत नाही याची वेदना उद्धव ठाकरे यांच्या या वक्तव्यातून येते. आणि मग अचानक त्यांना राज नावाचा आपला एक चुलत भाऊ आहे आणि त्याचंही आडनाव ठाकरे आहे हे आठवलं. मोदी नावाने मतं मिळत नाहीत, ठाकरे नावाने मतं मिळतात, हा नवा शोध उद्धव ठाकरे यांनी लावलेला आहे. पण ठाकरे नावाने मतं मिळतात तेव्हा ठाकरे नावाच्या दुसऱ्या पक्षाची मतं सुद्धा जातात. 2009मध्ये पहिली निवडणूक राज ठाकरे यांनी लढवली मनसेतर्फे, तेव्हा मोहन रावले हे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे खासदार दक्षिण मुंबईत पराभूत झाले होते आणि तिसऱ्या क्रमांकाने पराभूत झाले होते. दुसऱ्या क्रमांकाला राज ठाकरे यांच्या मनसेच्या उमेदवाराला बाळा नांदगावकरला दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. तेव्हा ठाकरे या नावाने मतं मिळतात पण उद्धव ठाकरे या नावाने मतं मिळत नाहीत, म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव लांबलचक लिहावं लागतं. राज ठाकरे यांना राज श्रीकांत ठाकरे असं नाव लिहावं लागत नाही.
राज ठाकरे यांना आपल्या पित्याचं नाव मध्ये लिहावं लागत नाही. बाळासाहेबांना सुद्धा बाळ केशव ठाकरे असं रोज लिहावं लागत नव्हतं. बाळ ठाकरे, बाळासाहेब ठाकरे याच्यावर बाळासाहेबांचं राजकारण झालं. कायदेशीर कागदपत्र असतील त्याच्यावर बाळ केशव ठाकरे असं नाव बाळासाहेब लिहायचे, पण बाळ केशव ठाकरे हे नाव किंवा बाळासाहेब केशवराव ठाकरे असं नाव बाळासाहेबांनी कधी राजकारणात वापरलं नाही. तर ठाकरे नावाने मतं मिळतात हे 100% खरं आहे, पण ती उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून मिळतात, उद्धव ठाकरे म्हणून मतं मिळत नाहीत. असो, मुद्दा इतकाच की अचानक आपला चुलत भाऊ आहे आणि रक्ताचं नातं आहे हे उद्धव ठाकरे यांना आठवलं. आणि त्याचं कारण असं आहे की राज ठाकरे यांना देशाच्या गृहमंत्र्याने आणि भाजपच्या हायकमांडने किती टक्के मतं आहेत याकडे कानाडोळा करून अगत्याने बोलवून घेतलं. आपल्या पक्षाच्या राष्ट्रीय सचिवाला राज ठाकरेंना सोबत घेऊन यायला अमित शहांनी पाठवलं. ते काय हॉटेल मानसिंग का ताज मानसिंग वगैरे काय हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये रात्रभर राज ठाकरेंचा मुक्काम होता. दुसऱ्या दिवशी दुपारी राज ठाकरेंना भेटायला आधी जाऊन पोहोचले ते विनोद तावडे, आणि विनोद तावडे राज ठाकरे यांना सोबत घेऊन अमित शहांच्या शासकीय निवासस्थानी पोहोचले. यापूर्वी किती लोकांना, अगदी सुखबीर सिंग बादल अकाली दलाचे किंवा तुमचे आंध्र प्रदेशचे चंद्राबाबू नायडू यांना घेऊन जायला अमित शहांच्या घरी विनोद तावडे किंवा कुठला भाजपचा सरचिटणीस गेलेला नव्हता. हा राज ठाकरेंना हा सन्मान अमित शहांनी दिला, त्याची उद्धव ठाकरेंना पोटदुखी आहे. आणि तेव्हा त्यांना आठवलं, ठाकरे म्हणजे आपल्या रक्ताचं नातं असलेला आपला चुलत भाऊ आहे. रक्ताचं नातं मित्रांनो, रक्ताचं नातं तेव्हा आठवले. आपण अपमानित झालोय, आपली विश्वासार्हता संपली आहे. आणि राजबद्दल विश्वासार्हता गृहमंत्री दाखवतो देशाचा, भाजपचा हायकमांड राज ठाकरेविषयी विश्वासार्हता दाखवतो, ही पोटदुखी आहे. आणि तेव्हा रक्ताचं नातं आठवलं की राज ह्याच्या नावापुढे ठाकरे आडनाव लागतं, हे उद्धव ठाकरेंना आत्ता आठवलं, आत्ता आठवलं.
बाळासाहेबांचा फोटो लावू नका हा आग्रह धरणारे सुद्धा उद्धव ठाकरेच होते ना. तेव्हा राज ठाकरे हे बाळासाहेबांच्या मुशीत तयार झाले, त्यांच्या अंगा खांद्यावर खेळले आणि बाळासाहेबांचे पुतणे आहेत तरीही त्यांनी बाळासाहेबांचा फोटो लावू नये हा आग्रह उद्धव ठाकरे धरत होते ना. मग तेव्हा राज हे ठाकरे नव्हते का? आणखीन एक मुद्दा असा आहे मित्रांनो की आपला अपमान झालेला आहे. जे अमित शाह आपल्याला फोन करायचे, आपल्याकडे भेटायला यायचे, ते आपल्याकडे वळून सुद्धा बघत नाहीत आणि आपण झिडकारलेल्या, आपण नातं तोडलेल्या चुलत भावाला अगत्याने बोलवतात. ही उद्धव ठाकरे यांची पोटदुखी आहे, ही पोटदुखी आहे. पण अमित शाह असोत किंवा त्यांच्या समोर येणारी बाकीच्या पक्षांची मंडळी असोत किंवा त्यांच्या स्वपक्षाची मंडळी असोत, त्यांच्यासाठी एक नियम असतो की जे गुफ्तगू होईल ते गुपित राखायचं असतं, ते चव्हाट्यावर आणायचं नसतं, त्याच्यातून राजकारणाचे ओरखडे आणि जखमा करायच्या नसतात. हे राज ठाकरेंनी पाळून दाखवलेलं आहे. 2 दिवस होत आले त्याविषयी खुलासा ना राज ठाकरेंनी केलाय, ना विनोद तावडेंनी केलाय, ना अमित शहानी केलाय. आणि ती ठुसठूस आहे ती उद्धव ठाकरे यांच्या त्या वक्तव्यातून समोर आलेली आहे. दुसरे आहेत आपले शरद पवार. त्यांना अचानक अनंतराव थोपटे हे 40 वर्षापासून आपल्या काँग्रेस परंपरेतले आहे ते आठवलं, कारण बारामतीमध्ये तारांबळ झालेली आहे. आणि किती तारांबळ झाली आहे. अजितदादांनी आपल्या पत्नीला नणंदेच्या विरोधात लोकसभेच्या निवडणुकीत उतरवायचं ठरवल्यानंतर सुप्रियाताई आणि शरद पवार यांचं धाबं किती दणाणलंय बघा. आजपर्यंत ज्यांच्याशी शत्रुत्व पत्करलं, ज्यांची पदोपदी राजकीय गोची केली, त्यांना नामोहरम करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या पायऱ्या झिजवायची वेळ पवारांवर आली आहे आणि तेवढ्यावर भागत नाही म्हणून राजकारणापासून अलिप्त राहिलेली जी रक्ताची नाती आहेत त्यांना पण मैदानात आणण्याचे खेळ शरद पवारांना करावे लागत आहेत. लोकांना माहितीसुद्धा नव्हतं. अगदी गेल्या वेळेला 2.5 दिवसाचं सरकार झालं ज्याच्यामध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री होते, ते शपथ घेतल्यानंतर ज्या धाकट्या भावाच्या घरी जाऊन मुक्काम करून होते ते श्रीनिवास पवार कोण आहेत हे लोकांना फारसं माहिती नाही. आणि ती घटना मागे पडल्यानंतर लोकांना श्रीनिवास पवार कोण ते माहिती नव्हतं.
पण त्या श्रीनिवास पवारांचा मुलगा म्हणजे अजितदादांचा सख्खा पुतण्या हा अचानक एक दिवस शरद पवारांच्या कार्यालयात जाऊन आला आणि आपण आजोबांबरोबर सांगायला लागला. तेवढ्याने भागलं नाही, तेव्हा खुद्द युगेंद्र पवारांचे पिताश्री आणि अजितदादांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार स्वतः काटेवाडीमध्ये पवार परिवाराच्या मूळ गावात जाऊन पोचले आणि ग्रामस्थांशी संवाद करायला लागले. कोणासाठी? काकांसाठी. पवारांना अचानक ही सगळी आपली रक्ताची नाती आठवायला लागलेली आहेत. इतक्या दिवसात रोहित पवार, पार्थ पवार, अजितदादा, सुप्रियाताई याच्या पलीकडे कोण नात्यातले आहेत हे फारसे लोकांना माहिती नव्हते, सार्वजनिक माहिती नव्हते, पत्रकारांना वगैरे माहिती असतील. पण पवारांना सुद्धा रक्ताची नाती आठवायला लागली आहेत. आणि म्हणून या सगळ्या राजकारणापासून, सार्वजनिक जीवनापासून, सामाजिक आंदोलन आणि ह्याच्यापासून बाजूला असलेले श्रीनिवास पवार, त्यांची पत्नी युगेंद्र पवार, चिरंजीव त्यांचे, हे बारामतीच्या आखाड्यात उतरलेले आहेत. अजितदादांच्या विरोधात प्रचार करायला उतरलेले आहेत. नात्यांची एक्सपायरी सांगायला लागलेले आहेत. अजितदादांशी असलेल्या नात्याची एक्सपायरी डेट झाली आहे असं श्रीनिवास पवारांना वाटत असेल तर काकांबरोबरच्या नात्याची एक्सपायरी कधी आहे हे पण त्यांनी सांगायला पाहिजे होतं. पण सांगायचा मुद्दा असा की काकांची इच्छा नसती, काकांचा आग्रह नसता आणि काकांची मागणी नसती तर श्रीनिवास पवार काटेवाडीपर्यंत जाऊन असली वक्तव्य करायला धजावले नसते, धजावले नसते. अजूनही अजितदादा जे सुप्रियाबद्दल किंवा काकांबद्दल बोलत नाहीत त्यापेक्षा अश्लाघ्य असे शब्द श्रीनिवास पवार वापरतात. त्याला अर्थातच काकांची म्हणजे शरद पवारांची मान्यता असली पाहिजे, अन्यथा ते बोलले नसते. पण ते बोललेत. आणि त्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की बाकीची राजकारणात दुखवलेली मतं नाही, कुटुंबात पण दुरावलेले लोक रक्ताची नाती जोडायची पाळी बारामती राजकारणासाठी वाचवताना शरद पवार यांच्यावर आलेली आहे पाळी, पवारांवर ही पाळी आली आहे. 2019च्या अखेरीस महाविकास आघाडी नावाचा जो पोरखेळ शरद पवारांनी आरंभला आणि उद्धवरावांनी त्याला साथ दिली, त्या दोघांवर आता रक्ताची नाती शोधण्याची आणि सांगण्याची वेळ आलेली आहे.
शरद पवारांना अजितदादांचा धाकटा भाऊ मैदानात आणावा लागलाय आणि उद्धव ठाकरेंना आपला धारवलेला धाकटा भाऊ या निवडणुकीच्या जत्रेत अचानक सापडलेला आहे की तो ठाकरे आणि आणखीन एक ठाकरे चोरला, आता तर ठाकरे पण चोरला. इकडे यांना अजितदादांचा भाऊ आणावा लागला मैदानामध्ये, नातू दुसरा आणावा लागला, एक रोहित पवार पुरेसा झाला नाही. रक्ताची नाती आठवायला लागलेली आहे. बारामती हा किती धोकादायक युद्धाचा आखाडा झालेला आहे त्याचं उत्तर द्यायला ही रक्ताची नाती मैदानात आणली जात आहेत. अर्थात उद्धव ठाकरे बारामतीच्या रंगणात नाहीत, पण लोकसभेच्या रिंगणात आहेत. आणि मुद्दा असा आहे मित्रांनो, की राजकारणात पराभव समोर दिसायला लागला की रक्ताची नाती आठवायला लागतात, याचा हा सगळ्यात मोठा पुरावा आहे. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.